नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि आजची कविता आहे इस्लामपूरचे कवी, लेखक आणि समीक्षक प्राध्यापक एकनाथ पाटील यांची. सोलापूर विद्यापीठाच्या वतीने मराठी विषयातील विद्यार्थ्यांसाठी साहित्य लेणी या नावाने नव्याने निर्माण करण्यात आलेल्या पाठ्यपुस्तकात त्यांच्या शहर एक उदास पोकळी या कवितेचा समावेश करण्यात आलाय. शिवाजी विद्यापीठ, सोलापूर विद्यापीठाबरोबरच नांदेड आणि मुंबई विद्यापीठांच्या अभ्यासक्रमातही त्यांच्या काही कवितांचा समावेश आहे. सत्वशोधाच्या कविता, खुंट्यांवर टांगलेली दुःख, आर पार झुंजार आणि अरिष्ट काळाचे भयसूचन हे त्यांचे चार कविता संग्रह प्रकाशित आहेत. सोलापूर विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात आलेली शहर एक उदास पोकळी ही त्यांची कविता खुंट्यांवर टांगलेली दुःख या कविता संग्रहातून घेण्यात आलेली आहे. तीच कविता घेऊन मी आज आपल्या भेटीला आली आहे. कवितेचं शीर्षक आहे शहर एक उदास पोकळी. कवी प्राध्यापक एकनाथ पाटील, इस्लामपूर. माझ्या गावापासून तुटलेला मी, माझ्या गावापासून तुटलेला मी आणि हे शहरही मला सामावून घेत नाही. मला शोधता येत नाही गाव ते शहर ही उदास पोकळी. गावानंतर शहरापर्यंत मला कुठंच शोधता येत नाही माझी ओळख. इथल्या बिनचेहऱ्याच्या भावनाहीन चौकटींमध्ये मला बसवता येत नाहीत माझे जन्मजात संस्कार. रात्री अपरात्री झोपेत हे शहर माझ्या मेंदूवर करते प्रहार आणि तिथूनच कोसळतात मी जपलेले माझ्या अस्तित्वाचे बुरुज. सुरू होतो माझ्या अधःपतित दुखनाईचा अथक प्रवास. मेंदूत खुरूट करणाऱ्या सततच्या जागरणांमुळे माझ्यातला हरवून जातो मी. हे शहर, त्याची अस्वस्थ अत्यवस्थ भौतिक संस्कृती मला रोखता येत नाही. मला रोखता येत नाही माझ्या रक्ताच्या थेंबा थेंबातून धमन्यांमार्गे शरीरात प्रवेश करणारा शहराचा एक एक संस्कार. मला भेदता येत नाही इथला चक्रव्यूह. अस्तित्व गमावलेला मी, माझा मलाच संताप येतो तेव्हा. अस्तित्व गमावलेला मी, माझा मलाच संताप येतो तेव्हा मागे वळण्याच्या सगळ्याच वाटा खोडल्या जातात आपोआप.
पाय तर असे अधू झाल्यागत, पाय तर असे अधू झाल्यागत आणि गावानं मला सामावून घेण्याच्या सगळ्या शक्यताही मावळल्या आहेत. गाव तर कुठंच सोडून आलोय दूरवर नजरेपल्याड. गाव तर कुठंच सोडून आलोय दूरवर नजरेपल्याड. आता वळताही येत नाही पाठीमागं. माझ्या गावापासून तुटलेला मी आणि हे शहरही मला सामावून घेत नाही आपल्यात. माझ्या गावापासून तुटलेला मी आणि हे शहरही मला सामावून घेत नाही आपल्यात. शहर एक उदास पोकळी. कवी प्राध्यापक एकनाथ पाटील, इस्लामपूर. ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोतच, तोपर्यंत नमस्कार.